ऑलिम्पिकची सुरुवात इसवी सन पूर्व 776चा पिरियड होता, तेव्हा ग्रीस शहरातील ऑलिम्पिया शहरामध्ये हे खेळ सुरू करण्यात आले होते आणि त्या शहराच्या नावावरूनच ऑलिम्पिक असं नाव पडलं. तर आधुनिक ऑलिम्पिकची सुरुवात झाली 1896च्या वेळेस आणि भारत या ऑलिम्पिक स्पर्धेत सहभागी झाला 1900 या सालापासून. तेव्हापासून आतापर्यंतची जी पदकं आहेत, वैयक्तिक खेळामध्ये तब्बल 23 पदकं भारताने मिळवलेली आहेत. आणि यावरच एक छोटस स्किट ड्रामा आमच्या सहावीचे विद्यार्थी सादर करत आहेत.
सभा जाधव, खेळ कुस्ती, 1952, बीजिंग शहर, पदक कांस्य पदक. लिएंडर पेस, खेळ टेनिस, 1996, शहर अटलांटा, पदक कांस्य पदक.
नाव कर्मा मल्लेश्वरी, वर्ष 2000, शहर सिडनी शहर, पदक कांस्य पदक, खेळ वेटलिफ्टिंग.
नाव राजवर्धन सिंह राठोड, खेळ नेमबाजी, वर्ष 2004, अथेन्स, पदक रौप्य.
वर्ष 2008, नाव अभिनव बिंद्रा व बीजिंग शहर, खेळ 10 मीटर रायफल शूटिंग, गोल्ड मेडल, सुवर्ण पदक.
खेळाडूचे नाव विजेंदर सिंह, खेळ बॉक्सिंग, पदक कांस्य पदक, वर्ष 2008, बीजिंग शहर.
नाव सुशील कुमार, वर्ष 2008, शहर बीजिंग शहर, पदक कांस्य पदक, ब्रॉन्झ मेडल. खेळ रेसलिंग म्हणजेच कुस्ती, 66 kg. दुसरे पदक. वर्ष 2012, लंडन ऑलिम्पिक, पदक सिल्वर म्हणजेच रौप्य.
खेळाडूंचे नाव विजय कुमार, वर्ष 2012, लंडन येथे. खेळ नेमबाजी 25 मीटर शूटिंग, पदक सिल्वर मेडल. खेळाडूचे नाव सायना नेहवाल, खेळ बॅडमिंटन, वर्ष 2012, लंडन शहर, पदक कांस्य पदक.
नाव मेरी कॉम. मेरी कॉम, खेळ बॉक्सिंग, वर्ष 2012, लंडन शहर, पदक कांस्य पदक.
खेळाडूचे नाव योगेश्वर दत्त, खेळ कुस्ती, वर्ष 2012, लंडन शहर, पदक कांस्य पदक. वर्ष 2012, नाव गगन नारंग, खेळ नेमबाजी, पदक कांस्य पदक. नाव PV Sindhu, खेळ बॅडमिंटन, वर्ष 2016, शहर रिओ शहर, पदक सिल्वर, रौप्य पदक, कांस्य पदक, शहर टोकियो शहर.
चांगले जोरदार.
खेळाडूचे नाव साक्षी मलिक, खेळ कुस्ती, वर्ष 2016, रिओ शहर, पदक कांस्य पदक. नाव लवलीना बोरगोहेन, खेळ वेल्टरवेट, शहर टोकियो शहर, वर्ष 2020.
नाव रवी कुमार दहिया, वर्ष 2020, टोकियो शहर, खेळ कुस्ती, पदक रौप्य पदक.
नाव बजरंग पुनिया, खेळ कुस्ती, पदक कांस्य पदक, वर्ष 2020, टोकियो शहर.
काय भाला आहेत का? हा, मार मार, जाऊ दे तिकडे. होय. हा, काय वाजवा.
नाव नीरज चोपडा, खेळ भाला वर्ष 2020, टोकियो शहर, सुवर्ण पदक.
ही गोष्ट आहे 2020 टोकियो ऑलिम्पिकची. मनु भाकर नावाची भारताची नेमबाज टोकियो ऑलिम्पिक 2020 मध्ये तिला 55 मिनिटामध्ये 44 शॉट मारायचे होते नेमबाजीमध्ये, परंतु तिची खेळादरम्यान पिस्तूल नादुरुस्त झाली. जेव्हा तिची पिस्तूल दुरुस्त झाली त्यानंतर तिला फक्त 14 शॉट मारता आले आणि ती पात्रता फेरीतून बाहेर आली. जेव्हा ती परतली तेव्हा ती खूप निराश होती. तिच्या आईने सांगितलं की त्यांनी तिचं पिस्तूल लपवून ठेवलं होतं जेणेकरून तिला ते पिस्तूल बघून दुःख वाटू नये. म्हणून त्याच्या मान्यावरती एक टॅटू आहे, तिने लिहिलेलं आहे I still rise. मानवी हक्क कार्यकर्त्या माया अँजेलो यांच्या एक फेमस कविता, त्यातील या ओळी. त्या कवितेने मनु भाकरला प्रेरणा दिली. You may down me in history with your bitter twisted lies. You may throw me in the very dirt, but like a dust still I rise. अशा त्या ओळी. तुम्ही मला इतिहासात कमी लेखा, तुमच्या मोडतोड केलेल्या खोट्या नाट्या असत्यातून चिखलात लोळवा, पाजळीत उडवा, काहीही करा, तरी मी धुलीकणाप्रमाणे वर येईल. या कवितेने मनूला प्रेरणा दिली आणि हीच प्रेरणा घेऊन आता पॅरिस ऑलिम्पिकमध्ये जे भारताला पहिलं पदक मिळवून दिलं ती मनु भाकर, हरियाणा झज्जर तालुक्यातील. तिला कांस्य पदक मिळालं आणि नेमबाजीमध्ये भारतीय महिलांमधून ऑलिम्पिकमध्ये पदक मिळवणारी ती पहिली महिला. मग अपयशाने खचून जायचं नाही. मग खेळातच का नाही, आपल्या जीवनामध्ये परीक्षा होत राहतात, शाळेत जशा होतात आयुष्यातही परीक्षा होतात, पण अपयश आलं म्हणजे खचून जायचं नाही, परिस्थितीला सामोरं जायचं.
नाव मनु भाकर, हरियाणा, झज्जर तालुका. पॅरिस ऑलिम्पिक 2024 10 मीटर एअर पिस्टल प्रकारात नेमबाजीमध्ये कांस्य पदक जिंकले. नेमबाजीत पदक मिळवणारी पहिली भारतीय महिला. कुठल्याही क्रीडापटूसाठी यश आणि अपयश हे आयुष्याचा अविभाज्य भाग असतो. पण तुम्ही अपयशाचा सामना कसा करता आणि त्यावर मात करत पुन्हा कशी उभारणी घेता हे सर्वात महत्त्वाचं ठरतं.
जागतिक नेमबाजी स्पर्धेत 2 सांघिक पदक तर नेमबाजी विश्वचषक स्पर्धेत 2 गोल्ड सुवर्ण व 2 रौप्य पदक मिळालेली आहे. राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धेत सांघिक पदक तर 2022 मध्ये आशियाचं सांघिक सुवर्ण पदक.
पॅरिस ऑलिम्पिक आता जी सुरू आहे त्याच्यामध्ये आता आपल्याला 3 कांस्य पदक मिळाली आणि ती देखील नेमबाजीमध्येच आहे. पहिलं मनु भाकरने जे कांस्य पदक 10 मीटर एअर पिस्टलमध्ये, दुसरं जे पदक होतं मनु भाकर आणि सरबजीत सिंग यांना नेमबाजीमध्ये जोडीला मिळालं आणि तिसरं पदक मिळालं महाराष्ट्रातील स्वप्नील कुसाळे, जो महाराष्ट्रातील कोल्हापूरचा आहे.
कुसाळे.
तर किती वर्षानंतर 72 1952 साली खाशाबा जाधव यांना कुस्तीमध्ये मिळालं होतं आणि 1952 नंतर 2024 पॅरिस ऑलिम्पिकमध्ये स्वप्नील कुसाळे यांना नेमबाजीमध्ये पदक मिळाले.
अतिशय प्रेरणादायी अशी मनोभाग.